नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे मित्रांनो, दहा हजार आठशे जागांवर शिक्षक भरती आज जाहिरात प्रसिद्ध होणार होती. मित्रांनो, आज बारा तारीख आहे, महत्त्वाची आज तारीख आहे. मात्र या बातमीमध्ये लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये आलेल्या बातमीमध्ये वीस ते बावीस या दरम्यान शिक्षक भरतीची जाहिरात या ठिकाणी येणार आहे आणि तीही मित्रांनो फक्त दहा हजार आठशे जागांवरच येणार. याबाबत मित्रांनो माहिती आली आहे. शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब काय म्हणतात ते आपण आता या बातमीद्वारे जाणून घेऊया. शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांनी मित्रांनो चोवीस हजार जागा भरण्याची घोषणा केली होती. ती घोषणा हवेतच विरणार आहे. बहुचर्चित बघा शिक्षक भरती प्रक्रिया सुमारे फक्त दहा हजार आठशे जागाच भरल्या जातील असे चित्र दिसून येत आहे. वीस ते बावीस फेब्रुवारी दरम्यान पवित्र संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. बघा लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये मित्रांनो ही बातमी आली आहे. शिक्षक भरतीची प्रक्रियेत मित्रांनो खाजगी संस्थांमध्ये मुलाखत द्यावी लागणार आहे उमेदवारांना. खाजगी संस्थांमधील जे मेरिट लागणार आहे ते फक्त अभियोग्यताच असणे, म्हणजे अभियोग्यता आणि बुद्धिमत्ताच असणे, म्हणजे टेट परीक्षेनुसार नुसार लागणार आहे. स्वयं अर्थसहाय्यित शाळा, अल्पसंख्याक शाळा, इंग्रजी माध्यमात शाळा, कायम विनाअनुदानित शाळा, अनुकंपा तत्वावरील भरती या सर्व संस्थांमधील शिक्षक भरती प्रणालीतून ही वगळण्यात आलेली आहे. मित्रांनो, माध्यमिक आणि उच्च माध्यमिकच्या जागा कमी झाल्या. आता एक लाख एकवीस हजार उमेदवारांमधून सुमारे दहा हजार आठशे जागांवरच शिक्षक भरती होणार आहे. मित्रांनो, अत्यंत ही निराशाजनक बातमी, अत्यंत दुःखाची बातमी आहे बघा मित्रांनो, कारण आपल्याला जी आशा होती चोवीस हजाराची त्यातली पन्नास टक्के सुद्धा या ठिकाणी जागा भरल्या जाणार नाही आहेत. दहा हजार आठशे म्हणजे खूप कमी आकडा आहे मित्रांनो. हा आकडा एकूण डी एड जे धारक आहेत मित्रांनो, नऊ लाखापर्यंत डी एड धारक आहेत आणि त्यांच्यामधून टी ई टी पास झालेले मित्रांनो, टेट पास झालेले हे उमेदवार खूप कमी आहेत आणि त्याच्यामधून फक्त दहा हजार आठशे जागा भरणार आहेत. म्हणजे खूप मित्रांनो या ठिकाणी बेकारी नक्कीच वाढणार आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिकच्या दोन हजार तीनशे जागा तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आठ हजार पाचशे जागा आहेत मित्रांनो. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावली रोस्टर पुढील आदेश येईपर्यंत अद्ययावत करू नयेत असे आदेश जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकांना देण्यात आले आहेत. मित्रांनो, बातमी अशी या ठिकाणी थोडी संदिग्ध वाटते, कारण रोस्टर अद्यापही पूर्ण करू नयेत म्हणजे अशी उलटा आदेश या ठिकाणी कोणी देणार नाही. आपण तत्पूर्वी या ठिकाणी विशाल सोळंकी शिक्षण आयुक्त साहेब काय म्हणतात ते जाणून घेऊया. साधारणपणे दहा ते पंधरा हजार जागांवर भरती होण्याची शक्यता आहे. बघा या ठिकाणी काय म्हणतात विशाल सोळंकी साहेब, महत्त्वाचं स्टेटमेंट आहे मित्रांनो, दहा ते पंधरा हजार शिक्षक भरतीसाठी घो उपोषण करणाऱ्या उपोषणकर्त्यांशी संवाद साधून सु त्यांनी सुरू केलेल्या प्रक्रियेची माहिती दिली. तसेच उपोषण सोडून मुलाखती तयार करण्याचे त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेले आहे मित्रांनो. उपोषण करताना आपले बांधव या ठिकाणी मित्रांनो पुणे विभागीय आयुक्त या ठिकाणी आहेत त्या त्यांच्या कार्यालयासमोर मित्रांनो आंदोलन जे चालू आहे ते सोडण्यासाठी प्रशासकीय अधिकारी म्हणून विशाल सोळंके साहेब यांनी मध्यस्थी केली मित्रांनो. मात्र या ठिकाणी आंदोलन हे उपोषण चालू आहे मित्रांनो. बऱ्याच उमेदवार या ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे त्यांच्यावर, त्यांची प्रकृती खरोखर या ठिकाणी गंभीर आहे, खालावलेली आहे मित्रांनो. मित्रांनो एकंदरीत शिक्षक भरती लवकर व्हावी, लवकर जाहिरात यावी यासाठी हे सर्व प्रयत्न चालू आहेत मित्रांनो. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.